कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
आपला लाडका गणपती बाप्पा खुलून दिसावा म्हणून हल्ली त्याच्या डोक्यावर खराखुरा फेटा बांधण्याची एक नवीन पद्धत सुरू झाली आहे. आणि विशेष म्हणजे रत्नागिरीत फेटे बांधणीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या महेश बने यांच्या ॲडजस्ट होणाऱ्या फेट्याला यावर्षी थेट अमेरिकेतून मागणी आली असून तिथल्या सावंत कुटुंबातील बाप्पाच्या डोईवर हा फेटा सजणार आहे. रत्नागिरी तालुक्यातील कर्ला या गावामध्ये राहून फेटे बांधणीचा आपला छंद जोपासणाऱ्या महेश बने यांनी आपल्या कामात नेहमीच वैविध्य ठेवलं आहे. त्यांनी पुढे जाऊन गेली काही वर्ष गणपतीला फेटे बांधून देण्याचं काम सुरू केलं आहे. मूर्तीच्या मापानुसार हे फेटे बांधले जातात. आता त्याही पुढे जाऊन या फेट्यात अधिक सुलभता आणत त्यांनी ॲडजस्ट होणारे फेटे तयार केले असून रत्नागिरी आणि आजूबाजूच्या परिसरात प्रसिद्ध असलेला हा फेटा आता थेट अमेरिकेत पोहोचला आहे. अमेरिकेतील मिशिगन येथे राहणाऱ्या नेहा सावंत कुर्डे यांना सोशल मीडियावरून बने यांच्या फेट्याची माहिती मिळाल्यावर सावंत कुटुंबाने या फेट्याची मागणी केली आहे. गणेश चतुर्थीला त्यांच्या घरातील बाप्पाचं रूप बनेंच्या फेट्यामुळे यावर्षी अधिकच खुलणार आहे. महेश बने गेली 25 वर्ष हा व्यवसाय करत असून फेटे बांधणीच्या बरोबरच आता गणपती, कृष्ण, ज्योतिबा इत्यादी मूर्त्यांना ते धोतर आणि पोशाख किंवा अंगारखाही घालून देतात. विशेष म्हणजे अलीकडेच त्यांनी आगवे गावाच्या पालखीलाही फेटा बांधून दिला होता. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांबरोबरच महेश बने यांचे फेटे गोवा, कर्नाटक राज्यातील लोकांनाही आवडत असून त्यांच्याकडूनही मागणी होत असते. भविष्यात भक्तांसाठी संपूर्ण पोशाखासहित मूर्ती तयार करून ते देणार आहेत, असे महेश बने KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना म्हणाले.
माझं नाव महेश बने. मी रत्नागिरीतील कर्ला या गावामध्ये राहतो. तर गेली 25 वर्ष फेटा बांधण्याचा छंद मी जोपासतो आहे आणि आता गेली 6 वर्षापासून गणपतीला फेटा बांधावा म्हणून लोकांची पसंती यायला लागली, म्हणून गणपतीला फेटा बांधायला सुरुवात केली. सुरुवातीला एक 2-4 गणपती झाले, नंतर हळूहळू आता आज या 5-6 वर्षामध्ये 50 पेक्षा त्या 500च्या वर माझी गणपतींना फेटे बांधून झालेले आहेत. आता हळूहळू बाहेरच्या लोकांची ऑर्डर यायला लागली. वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये मी ॲडव्हर्टाईज केले, तर तिथून लोकांच्या डिमांडसाठी मी प्रयोग करून माझ्या संकल्पनेनुसार ॲडजस्टेबल गणपती फेटे बनवले. ॲडजस्टेबलमध्ये तो सहजासहजी लोकांना बांधता येईल, आणखीन बांधल्याप्रमाणे अगदी बाशिंग बांधल्याप्रमाणे सोप्या पद्धतीने कसं बांधता येईल ह्याचा मी प्रयोग करून संपूर्ण छान दिसेल याच्यासाठी प्रयत्न केले. आज माझा गणपतीचा एक फेटा, आनंदाची गोष्ट म्हणजे अमेरिकेला पोहोचतो. ह्या वर्षी मला USमधून ऑर्डर आली आणि तो माझा गणपतीला यावर्षी USमध्ये एक फेटा जातो आहे, तिकडचे लोक खूप पसंत करतायत फेट्याला माझ्या. त्याच्या आधी माझ्या एका नाटकासाठी अमेरिकेला फेटा गेला होता. ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.